मेळघाटातल्या Dharni तालुक्याअंतर्गत चिपोली एक गाव तहानलेले या शीर्षकाच्या अंतर्गत विदर्भ न्यूज चिपोली या गावामध्ये जो पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न तयार झालेला आहे त्याला वाचा फोडण्याचा अविरतपणे प्रयत्न करीत आहे. या अनुषंगाने भूजल सर्वेक्षणचे सहाय्यक भूवैज्ञानिक नितीन तट्टे यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी यील्ड सर्टिफिकेट दिले नसल्याचे सांगितले आहे. सर, मेळघाटातल्या Dharni तालुक्यातील चिपोली हे जे गाव आहे इथे आपल्या पाणी पुरवठा विभागाचं काम झालेलं आहे, पाणी पुरवठा नळ योजनेचं काम झालेलं आहे. इथे आपण सहाय्यक भूवैज्ञानिक म्हणून यील्ड सर्टिफिकेट जे आहे ते दिलेलं आहे का?
त्यानुसार त्यामध्ये विहीर हा उद्भव होता आणि सुरुवातीला जुन्या गावामध्ये एक पाईप टाकीजवळ एक बोरवेल होते, त्यावरून गावाचा पाणी पुरवठा चालू होता. आपण जी विहीर प्रस्तावित केली होती तिची 12 ते 15 मीटर खोलीकरण झाल्यानंतर एक व्हिजिट घेतली होती. त्या व्हिजिटमध्ये तिला पुरेशी आवक नव्हती, त्यामुळे आपण त्यांना आणखी डिपनिंग करायला सांगितलं होतं आणि आडवे बोर केल्यानंतर आपण त्याची यील्ड घेणार होतो. त्यानंतर आपल्याला काही तिकडनं ती उपविभागाकडनं ती म्हणजे डिपनिंग झालं किंवा आडवे बोर झाले असा काही प्रस्ताव आला नाही, त्यामुळे आपण काही पुढचं त्यांना यील्ड सर्टिफिकेट वगैरे दिलेलं नाही आहे.
मात्र Dharni पाणीपुरवठा उपविभागाचे दीपेंद्र कोराटे यांना विचारणा केली असता विहिरीला पाणी लागले नसल्याचे त्यांनी मान्य केले, परंतु विहिरीचे बांधकामाबाबत त्यांनी जो अभिप्राय दिलेला आहे तो कुठपत योग्य आहे याची शहानिशा करणे गरजेचे राहणार आहे. अखत्यारीमध्ये जे एक गाव आहे Dharni तालुक्याअंतर्गत ते आहे चिपोली. सर, चिपोली इथली जी GSDA दाखविलेल्या जागेला पाणी लागलं नाही विहिरीला, तर नेमकं त्याचं बांधकाम कसं काय करण्यात आलं आणि त्याला यील्ड सर्टिफिकेट नसताना ते बांधकाम कुठल्या बेसवर करण्यात आलं?
चिपोलीकरता आधी नव्याने उद्भवविहीर देण्यात आलेली होती. उद्भव विहिरीला मुबलक आवश्यक तेवढ्या प्रमाणात पंपिंग मशीनकरता आवश्यक असलेला पाणीपुरवठा प्राप्त न झाल्याकारणाने तिथे त्या सोर्सला पुन्हा डिपनिंग देण्यात आलं. परंतु डिपनिंग करण्याकरता वरून जे जीवितहानी होऊ नये म्हणून दगड पडतात, काही पडतात, मुरूम पडते, दगड पडते आणि खोलवर आपण काम करतो. अशा परिस्थितीत जीवितहानी होऊ नये म्हणून त्याला बांधकाम करूनच खालचं खोदकाम करणे आवश्यक आहे. त्यामुळे त्याला डिपनिंगच्या दृष्टीने बांधकाम प्रपोज करण्यात आलं आणि बांधकामानंतरसुद्धा पाणी उपलब्ध न झाल्याकारणाने तिथे एक नव्याने बोरवेल म्हणून उद्भव प्रपोज करण्यात आला आणि त्याला 6 इंची पाणी सध्या स्थिती उपलब्ध आहे.
पण याचा जो खर्च आहे हा स्वतः कॉन्ट्रॅक्टरने केलेला आहे की शासनाने त्याची देयके दिलेली आहे?
निश्चितच हा खर्च शासनालाच द्यावा लागेल.
मग सर, इथे एक प्रश्न असा उपस्थित होतो की ज्या विहिरीला पाणी नाही आहे त्या विहिरीचं बांधकाम फक्त एवढं कारण दाखवून जर शासन करीत असेल तर हे कुठपत योग्य आहे?
हा जो विषय हा माझ्या अखत्यारीतला आहे आणि उद्भवाचा विषय हा वैज्ञानिक यांच्यामार्फतच प्रपोज केला जातो आणि आम्ही त्यांच्या निर्देशानुसारच हे कामं करतो.
तो पाण्याचा स्रोत न मिळाल्याच्या नंतरही त्या ठिकाणी पुनश्च सहाय्यक भूवैज्ञानिक यांनी व्हिजिट करून आपल्याला ती बोरवेलची जागा दाखविली आणि बोरवेलच्या ठिकाणी आपण आता सांगितलं की 6 फूट सॉरी 6 इंच पाणी आपल्याला तिथे लागलेलं आहे, पाण्याचा स्रोत उपलब्ध झालेला आहे. एवढं असतानाही आजच्या तारखेमध्ये इतके दिवस होऊन तिथून तो पाणी पुरवठा का सुरू झाला नाही?
सध्या ज्या ठिकाणी आपला उद्भव आहे बोरवेल, त्या ठिकाणी विद्युत पुरवठा प्राप्त न झाल्याकारणाने पाणी पुरवठा सुरू करणे शक्य झालेले नाही.
दीपेंद्र कोराटे यांच्या म्हणण्याप्रमाणे विहिरीच्या खोलीकरणाची परवानगी भूजल सर्वेक्षण विभागाने दिलेली आहे. खोलीकरण करताना वरून दगड, मुरूम वगैरे पडून विहिरीमधील काम करणाऱ्या मजुरांच्या प्राणांशी खेळ होऊ नये यासाठी विहिरीचं बांधकाम करण्यात आले असल्याचा खुलासा त्यांनी केला आहे. शिवाय त्यासाठी भूजल सर्वेक्षण विभागाची परवानगी घेतल्याचे सुद्धा त्यांनी आपल्या अभिप्रायामध्ये सांगितलेले आहे. त्यामुळे लहानपणी खेळल्या जाणाऱ्या आंधळी कोशिंबीर असा खेळ जिल्हा परिषद पाणी पुरवठा उपविभाग धारणी, पाणी पुरवठा विभाग अमरावती व भूजल सर्वेक्षण अमरावती तर खेळत नाही ना? आणि यामध्ये नेमके कंत्राटदाराला पाठीशी का घालण्यात येत आहे हा एक मोठा प्रश्न येथे तयार झालेला आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पांडा हे सुटीवर गेले असल्यामुळे आता जिल्हा परिषद पाणी पुरवठा उपविभाग धारणी, पाणी पुरवठा विभाग अमरावती व भूजल सर्वेक्षण अमरावती हे तीनही कार्यालय मिळून चिपोली येथील नागरिकांना होणाऱ्या अडचणी संदर्भात कोणती पावले उचलतात व कंत्राटदाराला जी देयके दिली त्याची माहिती सुद्धा यांच्याकडे उपलब्ध नाही. त्यामुळे सद्यस्थितीमध्ये तेरी भी चूप और मेरी भी चूप असा काहीसा प्रकार पाणी पुरवठा विभागामध्ये सुरू असल्याचे बोलले जात आहे. Vidarbha news bureau, Amravati.